नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुका भाजपा कामगार मोर्चा तालुकाध्यक्षपदी दादाराव बाळाजी तुपे यांची दुसऱ्यांदा फेरनिवड करण्यात आली आहे. मागील दोन वर्षामध्ये पाच ते सहा हजार कामगारांना भरपूर असा सेफ्टी किटचा लाभ मिळवून दिला आहे. त्यामध्ये भांडी वाटप असेल, शिष्यवृत्ती असेल, तर कामगारांच्या मुलींच्या लग्नाचे पैसे असतील, दीर्घ आजार असेल, असे बरेच लाभ त्यांनी तालुक्यात दिल्यात. त्यामुळे पक्षांनी त्यांना फेरनिवड केली आहे. या निवडीचं स्वागत केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार हरिभाऊ बागडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, लोकसभा प्रमुख विजय अवताडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अनुराधाताई चव्हाण, तालुकाध्यक्ष सांडू जाधव, प्रदीप पाटील, डॉक्टर गोपाळ वाघ यांनी या निवडीचं स्वागत केलंय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.